नमस्कार. सारंगच्या आजीला आता असं वाटत असतं की सारंगला एक मुलबाळ झालं पाहिजे, म्हणून सारंगच्या आजीने सारंगला खूपच छान प्लॅन सांगितलेला असतो, पण ऐश्वर्या साथ देत नसते. त्यामुळे सारंगची आजी सारंगला म्हणते, एक लक्षात घे ऐश्वर्या, जर तू सारंगच्या मनाप्रमाणे केलं नाहीस तर तुझं मी पितळ उघडं करेन. त्यांचं बोलणं अवंतिका आणि सौमित्र ऐकतात. सौमित्र आणि अवंतिका आजीला जाऊन विचारतात, तुझ्याकडे असं काय माहिती आहे, तू त्यांचं कोणतं पितळ उघडं करणार आहेस ते सांग. त्यावेळेला ते काही सांगत नसते. त्यानंतर हे दोघंही ती बातमी सुमित्राला देतात आणि इकडे जानकी भांडी घासत असते. त्यावेळेला तिथे शरयू येते आणि म्हणते, वहिनी तुला माहिती आहे का, ऐश्वर्याने असं असं करायला सांगितलं होतं आणि आम्ही तसं केलेलं आहे, त्यामुळे तुझं टेंडर बाजार समितीमध्ये मागे पडू शकतं. त्यानंतर जानकी थोडा विचार करते आणि आपला टेंडर चेंज करते. आपलं टेंडर चेंज करून बाजार समिती भरलेली असते. त्यावेळी जानकी, ऋषिकेश, इकडे सारंग, ऐश्वर्या, सयाजी आणि सगळे रणदिवे परिवार बसलेले असतात. त्यावेळी बाजार समितीतील प्रमुख म्हणतो, ह्या वर्षीचं बाजार समितीचं टेंडर जात आहे. ते ऐकल्यावर सगळ्यांना मोठा धक्का बसतो, कारण ते टेंडर जानकीला गेलेलं असतं. ऋषिकेशची जिंकलेला असतो आणि ऐश्वर्या हारलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.